आणि यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावरची एक बातमी जी आज दिवसभर चर्चेत राहिली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump आणि युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांची भेट झाली. मात्र या भेटीमध्ये जे झालं ते अवघ्या जगानं बघितलं आणि तब्बल 3 वर्षांचा युद्धसंहार थांबण्याची चिन्ह पुन्हा एकदा धूसर झाली. झेलेन्स्की शुक्रवारी खनिज करारासाठी ट्रम्प यांच्या कार्यालयामध्ये पोहोचले. बातचीत सुरू झाली आणि अचानकपणे बातचीतीचा वाद वाढला. नेमकं काय झालं ओव्हल ऑफिसमध्ये, पाहूयात एक सविस्तर report.
Mr.
Strong.
President, with respect, I think it's disrespectful for you to come to the Oval Office and try to litigate this in front of the American media. Right now.
God bless, God bless, God bless.
You don't know that. You don't know that.
You will not have
Don't
oval ऑफिसमध्ये घमासान.
a war.
you got to don't tell us what we're going to feel. We're trying to solve a problem. Don't tell us what we're going to feel, because you're in no
I'm not telling you, I'm answering.
दोन राष्ट्राध्यक्ष आपसात भिडले.
Remember this.
I'm not dictating.
You're in no position to dictate what we're going to feel. We're going to feel very good.
You will feel in
Trump Zelensky यांच्यात हमरीतुमरी.
of the war from the very beginning of the war, Mr.
And he happens to be right about it. You're not in a good position.
Brown. I was in the.
You don't have the cards right now. With us, you start having cards.
I'm not playing cards.
But right now, you don't. Yeah, you're playing cards.
I'm very serious, Mr. President. I'm very serious.
You're playing cards.
दोन राष्ट्रांचे अध्यक्ष चर्चेसाठी एकत्र आले, मात्र शांततेची जागा तणावानं घेतली. युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्कींनी शुक्रवारी व्हाईट हाऊसमध्ये जात अमेरिकन अध्यक्ष Donald Trump यांची भेट घेतली. यावेळी रशियाशी करारात युक्रेनला नमतं घ्यावं लागेल असा इशारा ट्रम्प यांनी झेलेन्स्कींना दिला. उपराष्ट्राध्यक्ष जेडी व्हान्स यांनीही अमेरिकन मदतीची आठवण झेलेन्स्कींना करून दिली, तर झेलेन्स्की युक्रेनची बाजू मांडत राहिले. तेव्हाच नेमकं काय झालं पहा.
A lot of questions. Let's start from the beginning.
सर्वप्रथम युद्धादरम्यान प्रत्येकाला त्रास होतोय, तुम्हालाही होतोय, पण तुमच्याकडे छान समुद्र आहे जो तुम्हाला आता अनुभवता येत नाहीये. भविष्यात तुम्ही लवकरच तिथे जाऊ शकाल, देवाची कृपा हो.
ते तुम्हाला माहीत नाही.
तुमच्याकडे युद्ध नाही.
आम्हाला काय वाटेल ते आम्हाला सांगू नका. आम्ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला काय वाटेल हे तुम्ही आम्हाला सांगू नका.
मी तुम्हाला सांगत नाहीये, व्हान्स यांच्या प्रश्नाचं उत्तर देतोय.
हे लक्षात ठेवा, आम्हाला काय वाटतं हे सांगण्याची तुमची परिस्थिती नाही आहे. तुम्ही चांगल्या स्थितीत नाही आहात. तुमच्याकडे खेळायला एकही पत्ता नाही. आम्ही पाठीशी असू तर तुमच्याकडे पत्ते असतील.
मी कोणतेही पत्ते खेळत नाहीये.
आत्ता नाही हो, पण तुम्ही पत्ते खेळत आहात ना. तुम्ही जुगार खेळतात. तुम्ही लाखो लोकांच्या जीवाशी जुगार खेळतात. तुम्ही तिसऱ्या महायुद्धाचा जुगार खेळतात.
तुम्ही या संपूर्ण बैठकीत एकदाही धन्यवाद म्हटलंय का?
बऱ्याच वेळा.
नाही, या संपूर्ण बैठकीत तुम्ही धन्यवाद म्हटलंय का?
पहा, तुम्हाला वाटतं की युद्धाबद्दल तुम्ही खूप मोठ्यानं बोलताय, तर तुम्ही
ते मोठ्यानं बोलत नाहीये. तुमचा देश मोठ्या संकटात आहे.
मी उत्तर देऊ शकतो का?
नाही नाही, तुम्ही खूप बोलत आहात. तुमचा देश मोठ्या संकटात आहे.
हो, मला माहिती आहे.
तुम्ही जिंकत नाही आहात. तुम्हाला आमच्यामुळे यातून बाहेर पडण्याची खूप चांगली संधी आहे.
महोदय, आम्ही आमच्या देशात राहतोय. युद्धाच्या सुरुवातीपासून धाडसानं राहतोय. आम्ही एकटे आहोत आणि आम्ही आभारी आहोत.
जर तुमच्याकडे आमची शस्त्रास्त्र नसती तर हे युद्ध 2 आठवड्यात संपलं असतं. तुम्ही इथं ओव्हल ऑफिसमध्ये येऊन अनादरानं बोलत आहात.
अशा शब्दांमध्ये ट्रम्प यांनी झेलेन्स्कींना सुनावलं. मात्र या दोघांमध्ये नेमकं असं का घडलं? खनिज करार हा युद्धविरामाच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल असताना याच कराराच्या वाटाघाटींमध्ये तणाव दिसला. ट्रम्प यांना हे युद्ध कसंही करून थांबवायचंय.
Donald Trump यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्या मुद्द्यांमध्ये मात्र तथ्य आहे, हे नाकारून चालणार नाही. म्हणजे आज जी खडाजंगी झाली, जो संघर्ष झाला, तो कदाचित राजनैतिक इतिहासामध्ये अत्यंत नाविन्यपूर्ण आहे. मात्र Donald Trump यांचं जे म्हणणं होतं त्याच्याकडे आपल्याला गांभीर्याने लक्ष द्यावं लागेल. Donald Trump यांची तीन प्रामुख्याने उद्दिष्ट आहेत. पहिलं उद्दिष्ट त्यांचं असं आहे की अमेरिकेचा संरक्षण खर्च हा कमी करायचा. दुसरं उद्दिष्ट आहे की जागतिक स्तरावरती एखादा अण्वस्त्र प्रसार बंदी करार करायचा. आणि तिसरं, अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला थोडीशी उभारी द्यायची. या तीन उद्दिष्टांच्या दृष्टिकोनातनं त्यांना पहिली प्रायोरिटी त्यांची अशी की रशिया युक्रेन युद्ध हे कसं थांबेल. आणि याचा उल्लेख ह्या बातचीतमध्ये पण झाला की अमेरिकेने आतापर्यंत 2 वर्षांमध्ये 350 अब्ज डॉलर्स एवढी प्रचंड मोठी मदत ही युक्रेनला केलेली आहे.
तर झेलेन्स्कींना युक्रेनसाठी सुरक्षेची हमी हवी आहे हे सांगताना ते या वाटाघाटींसाठी खरंच तयार आहेत का, असा प्रश्न ओव्हलमधलं हे नाट्य पाहिल्यानंतर पडला. कारण ते कोणत्याही परिस्थितीत ट्रम्प यांचं ऐकण्याच्या मनस्थितीत दिसले नाही.
पहिले तर तुम्हाला मानसिकदृष्ट्या तयार राहावं लागतं की हो, आम्ही डीलसाठी तयार आहोत. या ठिकाणी झेलेन्स्की यांची बॉडी लँग्वेज हे दाखवते आहे की ते डीलसाठी तयार नाही आहेत आणि उलट ते जास्त टर्म्स डिक्टेट करायला लागलेले आहेत. त्यांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे की युरोपियन देश हे आता देखील फारसे युक्रेनला मदत करण्याच्या मनस्थितीत नाही, त्यांची आर्थिक अवस्था कठीण झाली आहे. फक्त मदत करणारा एकमेव देश कोणता आहे? तो अमेरिका आहे, जो इतकी प्रचंड मोठी मदत हा युक्रेनला करतो आहे. त्यामुळे यांनी अशा स्वरूपाने जशास तसं उत्तर देण्याची झेलेन्स्कींना गरजच नव्हती.
अशा परिस्थितीत आता नेमका तोडगा काढायचा कसा हा प्रश्न पुन्हा निर्माण झालाय. युक्रेनला पाठिंबा असल्याचं युरोपनं वारंवार सांगितलंय. मात्र त्यांची अर्थव्यवस्था अडचणीत असताना हे युद्ध नेमकं कसं सोडवणार याबाबत कुणाकडे कोणतीही रणनीती नाही.
ट्रम्प यांनी पुढाकार घेतला तर तिथंही झेलेन्स्की यांचं बिनसलंय. या परिस्थितीत आता भारत, चीन यांच्याकडे महत्वाची जबाबदारी सोपवली जाऊ शकते.
किंवा दुसरी कोणती स्ट्रॅटेजी असेल तर ती स्ट्रॅटेजी घेऊन पुढे यावं. मला असं वाटतं की या केसमध्ये एक पीस किपिंग फोर्स तयार केली जाऊ शकते. ती पीस किपिंग फोर्स कोणाची आहे हे म्हणणं म्हणजे हे विचार करणं गरजेचं राहणार आहे. कदाचित भारताला देखील विनंती केली जाऊ शकते, कारण भारत हा न्यूट्रल देश आहे आणि त्यामुळे रशियाची अजिबात इच्छा नाही की नॅटोचे सैन्य म्हणा किंवा इंग्लंडचं देखील सैन्य हे पीस किपिंग फोर्सेस हे युक्रेनमध्ये येऊन थांबाव्यात. त्यामुळे एक तर चीन मधलं मला ही भूमिका बजावण्यासाठी ट्रम्प सांगू शकतात किंवा भारताला देखील विनंती करू शकतात. भारताची पीस किपिंग फोर्सेसने युनायटेड नेशन्समध्ये महत्वाची भूमिका पार पाडली. भारत न्यूट्रल आहे, भारत ना रशियाच्या पक्षात आहे ना युक्रेनच्या पक्षात आहे, भारत शांततेच्या पक्षात आहे. त्यामुळे कदाचित भारताची पीस किपिंग फोर्स तिथे जाऊ शकतात, चीनच्या पीस किपिंग फोर्स तिथे जाऊ शकतात.
करायला गेलो एक आणि झालं दुसरंच अशी परिस्थिती सध्या युक्रेनची, विशेषतः झेलेन्स्कींची झाली आहे. खनिज कराराचं भवितव्य तर ठरलं नाहीच, शिवाय युद्धविरामाबाबतही अनिश्चितताच निर्माण झाली आहे. कारण सर्वात मोठा असणारा मित्रही आता झेलेन्स्कींच्या रणनीतीला, त्यांच्या वागण्याला, त्यांच्या हट्टीपणाला वैतागलाय. त्यामुळे खरंच अमेरिका आता फार वाट न पाहता युक्रेनची मदत थांबवणार का, की ट्रम्प म्हणतात त्याप्रमाणे युक्रेन नमतं घेऊन रशियाशी समोरासमोर बोलण्याला तयार होणार? आता या भेटीनंतर ट्रम्प आणि पुतीन यांच्या भेटीत काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.